आपण पाहताय इन गोवा चोवीस तास. वळूया पुढील बातमीकडे. पेडणे येथील अबकारी विभागाचे कर्मचारी हरीश नाईक यांच्यावर गुन्हा नोंदवण्याची मागणी करत संजय बर्डे यांनी पेडणे पोलिसांकडे तिसरी तक्रार दाखल केली आहे. हरीश नाईक यांच्या विरुद्ध सातत्यानं होणाऱ्या तक्रारीमुळे स्थानिक प्रशासनाच्या जबाबदारीवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत असून बर्डे यांनी त्वरित कारवाईची मागणी केली आहे.
प्रमोद सावंत एक्सायज डिपार्टमेंट बद्दल सिरियस ना आनी तो म्हणटा आपलें सरकार म्हणटा स्कॅमान कांयच ना. तुजे कडेन स्कॅम हे आयज तुमकां आमकां सांग आमी तुमकां सांगता, सेंट्रल बँकीचो जर तूं अशें ग्रांटेड धरता आनी तुजो डिपार्टमेंटाचो एकटो एल डी सी ऑफिसर सरळ सरळ रबर स्टॅम्प तयार करता, एक न्हू, दोन न्हू, तीन न्हू, आनी ते कितें सांगतात, आमी तेजे कडल्यान पयशे वसूल केले. कोण? एक्सायज डिपार्टमेंटाचो कमिशनर सांगता आमी तेजे सगळे पयशे घेतले. अरे तूं जर पयशे घेतले जाल्यार पोलीस स्टेशनान कंप्लेन कित्याक लावूंक जावंक ना? आनी एक पोलीस स्टेशनान कोणी कंप्लेन करूंक जाय आसलें की सेंट्रल बँकीचो मॅनेजर जो आसा ते येता वयता येता वयता, कोण हांगा स्टेडिली नासता न्हू, तो येयना उपरांत दुसरो येता, तिसरो येता. पूण सेंट्रल बँकीन जर मनीस जर ट्रान्सफर जालो तर ते कितें म्हणटा, आपले कारकिर्दीन जावंक ना, तो फाटल्या दिसांनी जाल्लो म्हणून. पूण आयज कितें जालें, ती तन्वी वस्त म्हणटा न्हू, तेणी आयज जाणटे लोकांचे आयज पयशे घेतले आनी हांगासरले पयशे गव्हर्मेंटाचो ऑफिसर बँकीचो रबर स्टॅम्प तो कसो यूज करूं शकता? आनी तो बी प्रमोद सावंताचे डिपार्टमेंट आनी प्रमोद सावंता कडेन पोलीस ऑफिसर आसा. हांगासरलो साहेब जो आसा देड वर्स जालें एकाच जाग्याचेर आसा, लोकरे म्हणून साहेब आसा, ताका हांवें कितले फावटी तरी कंप्लेनी दिली. आतां हांव तेजे कडेन येयलो, आतां आमकां पयलो आसलो नासलो खंय गेलो म्हाका खबर ना, पूण तो आयज थंयसर प्रेजेंट ना, भितर ना. पूण ताका हांव पर्सनली सांगपाक येयल्लो, बाबा तूं अशें कित्याक लागून एफ I R करूंक ना? तेन्ना जर एफ I R जर जाल्ली त्या हरीश नायकाचेर आयज खंय तरी भंय भंय उरतलो आसलो.